आणि आता आजचं आपलं दुसरं explainer असणार आहे भारत आणि तुर्कीच्या संबंधांचं. सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस म्हणजे एक जेमतेम दोन वर्षांपूर्वीची घटना. तुर्कीमध्ये या शतकातला सर्वात मोठा भूकंप आला. सात पूर्णांक आठ तीव्रतेचा हा भूकंप. या भूकंपानं तुर्कीतल्या पन्नास हजारहून अधिक नागरिकांचा बळी घेतला. तब्बल एक लाख साठ हजार इमारती जमीनदोस्त झाल्या आणि पंधरा लाख लोक बेघर झाले. आता अशा बिकट परिस्थितीमध्ये भारत तुर्कीच्या मदतीला धावला होता. भारतानं तुर्कीच्या मदतीसाठी Operation Dost सुरू केलं, म्हणजे शक्य ती मदत करून तुर्कीला भूकंपाच्या धक्क्यातनं सावरायला मदत केली. आणि आता येऊया थेट बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये. काश्मीरच्या पहलगाममध्ये पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस नागरिकांची गोळ्या झाडून क्रूर हत्या करण्यात आली. भारतानं सहा मे या दिवशी ऑपरेशन सिंदूर राबवून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. दहशतवाद्यांचा पुळका आला म्हणून लगेचच पाकिस्ताननं भारतावर ड्रोन हल्ले सुरू केले आणि हेच ड्रोन आणि इतर शस्त्र खुद्द तुर्कीनं पाकिस्तानला पुरवली होती. म्हणजे ज्या तुर्कीसाठी भारतानं Operation Dost राबवलं त्याच दोस्ताच्या पाठीत आज तुर्कीनं खंजीर खुपसला. भारतानं तुर्कीला मित्र मानून मदत करण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. थेट एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये जाऊया. भारतानं तुर्कीसोबत पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय संबंध स्थापित केले. तुर्कीची राजधानी अंकारा इथे दूतावास सुरू केला. त्यानंतर मग भारताकडनं तुर्कीत कापूस, चहा आणि मसाल्यांची निर्यात सुरू झाली. एकोणीसशे पन्नास मध्ये भारत आणि तुर्कस्तान यांच्यात मैत्री करारावर स्वाक्षरी सुद्धा झालेली आहे. दोन हजार नऊ मध्ये तुर्कीनं आपला पहिला नॅनो उपग्रह अवकाशात पाठवला आणि या उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी सुद्धा भारतानं तुर्कीला मदत केली. पण भारताच्या एवढ्या मदतीनंतर सुद्धा तुर्कीचा कल हा नेहमीच पाकिस्तानकडे राहिलाय आणि याचं कारण होतं फक्त आणि फक्त धर्म. पाकिस्तान हा मुस्लिम बहुल देश आहेच, म्हणून तुर्कीनं नेहमीच पाकिस्तानला पाठबळ दिलं. म्हणजे एर्दोगान यांचं पाकिस्तान प्रेम दोन हजार तीन मध्ये तय्यिप एर्दोगान हे तुर्कीचे प्रमुख झाले. त्यानंतर आतापर्यंत त्यांनी तब्बल दहा वेळा पाकिस्तानचा दौरा केलाय. तर जी ट्वेंटी परिषदेव्यतिरिक्त त्यांनी भारताला फक्त दोनदा भेट दिली आहे. पाकिस्तानला मोठ्या प्रमाणात शस्त्र पुरवठा सुद्धा तिथूनच होतो, म्हणजे तुर्कीकडनं कायम मोठ्या प्रमाणात शस्त्र पुरवठा होतो. दोन हजार पंधरा पासनं पाकिस्तानात शस्त्र निर्यातीत एकशे तीन टक्के वाढ झाली आहे. याशिवाय तुर्कीनं पाकिस्तानी नौदलाच्या आधुनिकीकरणासाठी मदत केली. दोन्ही देश एकत्रितपणे कायम संरक्षण सराव करतात, पण तुर्कीनं भारतासोबत कधीही कोणताच सराव केलेला नाही.
त्यानंतर कलम तीनशे सत्तर वरनं विरोध. आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवरही तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा दिला. म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये भारतानं काश्मीरमधनं कलम तीनशे सत्तर हटवलं. तुर्कीनं हा मुद्दा सातत्यानं संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत उपस्थित केला. पहलगाम हल्ल्याला उत्तर म्हणून भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं, तेव्हा सुद्धा तुर्कीनं अगदी उघडपणे पाकिस्तानची बाजू घेतली. तुर्कीनं रातोरात साधारण एक साडेतीनशे ड्रोन पाकिस्तानी सैन्याला पुरवले. एवढंच नाही तर तुर्कीची युद्धनौका टी सी जी बुयुकाडा सगळ्या ताफ्यासह कराची बंदरामध्ये पोहोचली. आता भारताच्या एवढ्या उपकारांची तुर्कीनेही अशी परतफेड केलेली आहे. मग अर्थात भारतानं जशास तसं उत्तर देणं भागच आहे आणि म्हणूनच भारतात तुर्कीवर बहिष्कार टाकण्याची मागणी केली जाते. पाकला पाठिंबा दिल्यानंतर भारतानं चांगलाच दणका दिला. तुर्कीच्या पर्यटन उद्योगाला त्याचा पहिला फटका बसला. साठ टक्क्यांहून अधिक भारतीय प्रवाशांनी तुर्कीच्या ट्रिप्स रद्द केल्या. दुसरा फटका म्हणजे भारतीय व्यापाऱ्यांनी तुर्कीच्या संगमरवरावर बहिष्कार घातलाय. भारताचं संगमरवरी केंद्र उदयपूरनं तुर्कीच्या आयातीवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. दिल्लीच्या जे एन यू विद्यापीठानं सामंजस्य करार रद्द केलाय. राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव जे एन यू देशासोबत उभी आहे. तुर्कीच्या सेलेबी एव्हिएशन कंपनीसोबत आर्थिक करार रद्द करण्यात आले. मुंबई, दिल्ली, अहमदाबाद, बंगळुरू अशा सगळ्या मोठ्या विमानतळांच्या सुरक्षेची जबाबदारी याच कंपनीकडे होती. एकूणच काय तर पाकिस्तानला पाठिंबा देण्याच्या नादात तुर्कीनं आपल्याच पायावर धोंडा मारून घेतला. भारतानं तुर्कीची चारही बाजूने कोंडी करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान भारतानं बहिष्कार घातल्यामुळे तुर्कीच्या उद्योगावर काय काय परिणाम होईल याबाबत तज्ज्ञांचं काय मत आहे बघूया.
जे अगदी बोटावर मोजण्याएवढे देश आहेत त्यापैकी तुर्कस्तान हा एक देश आहे ज्यांनी उघडपणे भारताच्या हवाई हल्ल्यांवरती, विशेष करून भारताने जे नऊ लष्करी तळ, लष्करी दहशतवाद्यांची प्रशिक्षण स्थळ उद्ध्वस्त केली त्यावरती उघडपणे टीका केली आणि पाकिस्तानची बाजू उचलून धरली. एवढंच नाही तर या संघर्षादरम्यान पाकिस्तानला शस्त्रास्त्र पुरवली, पाकिस्तानने तुर्कस्ताननी दिलेले ड्रोन्स हे भारताच्या विरोधामध्ये वापरले. त्यामुळे तुर्कस्तानच्या विरोधामध्ये एक प्रकारची असंतोषाची भावना संपूर्ण भारतीयांमध्ये आहे, एक प्रकारचा राग आहे आणि त्याचा परिणाम हा प्रामुख्याने भारत आणि तुर्कस्तान यांच्या व्यापारावरती आणि एकूणच तुर्कस्तान आणि भारताचे जे संबंध आहेत त्यावरती होताना प्रामुख्याने दिसून येतो आहे. ज्या पद्धतीने काही वर्षांपूर्वी मालदीवच्या बाबतीमध्ये हा प्रकार घडला होता, त्यामुळे बॅन मालदीव टुरिझम सारखा एक मोठा सोशल मीडिया कॅम्पेन संपूर्ण भारतामध्ये राबवलं गेलं. तशाच पद्धतीने तुर्कस्तान बरोबरचे व्यापारी संबंध खंडित करावे या दृष्टिकोनातनं देखील एक मोठं कॅम्पेन भारतामध्ये राबवलं जात असताना दिसून येतं.
तर भारत मैत्री कशी निभावतो हे सगळं जग जाणतं. शिवाय भारत दुश्मनी कशी निभावतो याची प्रचिती जगाला आहे. त्यामुळे भविष्यात तुर्कीला परिणाम भोगण्याची तयारी ठेवावीच लागणार आहे, यात काहीच शंका नाही.